नमस्कार माय माऊली, कसे आहात सगळे? आज बघा मी फक्त तीन वस्तू वापरून एवढं छान असं क्रिस्पी असं हे नाश्ता बनवलेला आहे, किंवा तुम्ही स्नॅक्स म्हणू शकता. संध्याकाळच्या वेळेला चहाच्या टायमाला तुम्ही हे चहाबरोबर खूपच छान लागतं. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, एका बाउलमध्ये मी इथे अर्धा चमचा खायचा सोडा घेतलेला आहे आणि एक चमचा मीठ घेतलेला आहे आणि यात थोडंसं पाणी टाकून आपण हे मिक्स करून आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता इथे हे आहे एक कप उडदाची डाळीचं पीठ. हे तुम्ही घरी मिक्सरमध्येही बनवू शकता किंवा हे रेडीही तुम्हाला मिळतं. रेडी आणून घ्या म्हणजे पटकन काम होईल. हे आहे बेसन पीठ. दोन कप आपण इथे चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे आपण इथे याला चाळून घेऊया. छान असं आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता आपण इथे एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे आणि आपण इथे सोडा आणि जे मीठ भिजवून ठेवलेलं आहे ते पाणी थोडं थोडं टाकून आपल्याला हे पीठ असं थोडंसं घट्ट आपल्याला मळून घ्यायचं आहे. वाटलंच तर थोडंसं पाणी अजून घ्या, एकदम टाकू नका, एकदम थोडं थोडं असं अर्धा अर्धा चमचा असं टाकून तुम्ही हे पीठ असं घट्ट मळून घ्या. मंडळी, जर तुम्ही इथवर माझा हा व्हिडिओ पाहिला असेल, तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान छान व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. हे बघा, अशा प्रकारे हे छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पदार्थ तुम्हाला एक महिनासुद्धा राहू शकतं आणि एक महिना तर राहणारच नाही म्हणा, केलात तर लगेच आठ दिवसामध्ये तुम्ही संपवून टाकाल, एवढं हे टेस्टी आणि क्रिस्पी बनतं. हे बघा, अशा प्रकारे आपण ह्याला छान असं मळून घेतलेलं आहे. थोडंसं तेलाचा हात लावून आपण ह्याला छान असं थोडंसं कुटून घ्यायचं आहे. कूट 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 रे असं हे छान आपल्याला मस्त असं कुटून घ्यायचं आहे. जसं आपण पापडांचं पीठ कुटतो त्याप्रमाणे ह्याला आपण थोडंसं कुटून घ्यायचं आहे.
हे बघा, छान असं मस्त असं आपण याला मळून घेऊया. मुलांना तुम्ही कधी स्नॅक्स अर्धा दिवस शाळा वगैरे असेल तेव्हा तुम्ही हे डब्यातही देऊ शकता. हे बिलकुल ऑइली नाही होत, खूपच छान असं क्रिस्पी आणि मस्त टेस्टी लागतं. बघा, अशा प्रकारे आपण ह्याला असं रोल करून घेऊया. इथे एकत्र होणार नाही म्हणून मी ह्याला दोन भागमध्ये करून छान रोल करून घेत आहे. आता ह्याला आपण सारखे भागामध्ये लाट्या बनवून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपण इथे सर्व लाट्या गोल करून घेऊया. जेवढं तुम्ही पुरींना पीठ घेता तेवढंच ही आपली लाटी असली पाहिजे. आणि छान असं तुम्हाला ही पुरी एकदम अशी पातळ लाटून घ्यायची आहे. जसं आपण पापड लाटतो त्याप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला हे करायच्या तीन वेगळे वेगळे पद्धती आहेत कटिंग करायच्या, ते दाखवणार आहे. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हे बघा, अशा प्रकारे आपण हे पुरी पातळ अशी लाटून घेतलेली आहे. दुसऱ्या पुऱ्या लाटेपर्यंत हे असं पंख्याखाली ठेवा. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या आधी लाटून घ्यायच्या आहेत. बघताय तुम्ही किती असं हे पातळ लाटलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आधी, मग नंतर आपण ह्याची कटिंग करणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा आहे पण खूपच उपयोगी असं हा व्हिडिओ आहे, कारण तुम्ही कुठे बाहेर जात असाल तेव्हा तुम्ही हे बनवून सोबत नेऊ शकता. आठ दहा दिवस हे टिकणारं असं फराळ आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण ह्याला आता कटिंग करून घ्यायचं आहे.
पाव पाव इंचा एवढं किंवा अर्धा इंचाचे असे याला आपल्याला पीस करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे. आता ही एक पद्धत झाली. आपण दुसऱ्या पद्धतीने म्हणजे दुसरं पद्धतीने आपण इथे कटिंग करूया. हे बघा, थोडंसं वरचा भाग सोडायचा आहे आणि असं खालून त्याला कट मारायचे आहेत. म्हणजे एक एक तेलामध्ये सोडण्यापेक्षा असं एक अख्खं पण तुम्ही हे तेलामध्ये तळून घेऊ शकता. आणि हे आहे छोटे छोटे पीस आपल्याला बनवायचे असेल तर असं कटिंग करायचं. आधी सरळ घेऊन याला आपण क्रॉस कट करायचा आहे. हे बघा, असं त्याला क्रॉस कटिंग केलेलं आहे, म्हणजे हे आपले छोटे छोटे पीस होणार. हे बघा, मस्त असं टमकन फुगतात, किती छान असं हे नाश्ता तयार होतो. स्नॅक्स चटपटा असं हा स्नॅक्स आहे. हे बघा, मुलांना बाहेरचं तुम्ही चिप्स कुरकुरे हे देण्यापेक्षा हे करून ठेवा घरी, म्हणजे खूप आवडेल त्यांना. हे बघा, हे मस्त असे टमकन फुगतात आणि खूपच क्रिस्पी होतात. हे बघा, अशा प्रकारे आपण जे एकत्र कट केलेलं होतं हे एकदम आपण असं तळून घेऊ शकतो. म्हणजे आपला इथे वेळही वाचतो आणि लवकरही होतं. हे जास्त लाल करू नका, दोन्ही साईडनी छान तळले गेलं की लगेच काढायचं आहे. हे हाय फ्लेम ते लो फ्लेम असं आपल्याला ह्याचं गॅसचं हे ठेवायचं आहे. एकदम कमी आणि एकदम हाय असं हाय झालं की लगेच आपल्याला स्लोवर ठेवून परत हाय असं करून आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे बघा मंडळी, छान असं आपण तळून घेतलेलं आहे. जास्त लाल न करता थोड्याशा सफेद कलरवरतीच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे.
आता हे बघू शकता तुम्ही, आपण जे थो छोटे तुकडे केलेले आहेत ते पण आपण इथे तळून घेत आहोत. आणि हे मस्त असं कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा चहा कॉफी सोबत एकदम टेस्ट लागतं. आणि हे आपल्याला वरून स्प्रिंकल करण्यासाठी काळं मीठ आणि तिखट, बस हे दोन आपल्याला छान मिक्स करायचे आहेत. आणि ह्या फराळावरती आपल्याला हे स्प्रिंकल करायचं आहे. हे बघा, वाव, बघताय तुम्ही किती छान दिसत आहेत, एकदम फुगलेले आहेत असे. बघा, तुम्ही बघू शकता इथे, वाव, बघा किती छान दिसत आहे, खायलाही तेवढंच टेस्टी आहे. मी इथे पुदिना आणि कोथिंबीरची चटणी सोबत सर्व केलेलं आहे. तुम्ही कॉफीसोबत, चहासोबतही तुम्ही इथे घेऊ शकता. Thanks for watching my video. इथपर्यंत माझा व्हिडिओ बघितलात, खूप खूप मनापासून धन्यवाद. Take care, bye bye.